नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळणार आहे की आता जेव्हा ही नंदिनी गायब झालेली असते, नंदिनीला दीपकनी गायब केलेलं असतं आणि ज्यावेळेस इकडे नंदिनी ही वसूच्या सांगण्यामुळे दीपकच्या ताब्यामध्ये गेलेली असते, हे सर्व आता लग्नामध्ये कुणाला माहीत नसतं. उलट ह्या दीपकने या नंदिनीचा एक फेक व्हिडिओ करून तो इकडे पार्थच्या मोबाईलवर पाठवलेला असतो. त्यामुळे आता सर्वांना वाटत असतं की खरोखर ही नंदिनी पळून गेलेली आहे, परंतु आपल्या नंदिनीवर तसे संस्कार झालेले नसतात. इकडे धनंजय आणि जी काही शारदा असते ते सर्व पाहुण्यांना बजावून सांगत असतात की आमची नंदिनी अशी तशी पळून जाणारी मुलगी नाही आहे, आम्ही तिच्यावर असे संस्कार केलेले नाही आहे, त्यामुळे प्लीज तुम्ही तोंडामध्ये जे काही येईल ते बोलू नका. असे पण इकडे हे धनंजय आणि शारदा सर्वांना खूप सांगण्याचा प्रयत्न करत असतात, परंतु कसलं काही लोकांच्या तोंडाला कुठे हात लावता येतो का, कुणी काही पण बोलत असतं. हे काही धनंजय आणि शारदाला अजिबात सहन होत नसतं, परंतु आज मुलगी गायब झाल्यामुळे दोघांनाही काही बोलता येत नसतं. तर एकीकडे पार्थसुद्धा सर्वांना जीव तोडून सांगत असतो की नंदिनी ही गायब होणार नाहीये, ती अजिबात पळून जाणारी मुलगी नाहीये, कारण माझासुद्धा नंदिनीवर खूप विश्वास आहे. असा नंदिनीवर जेव्हा हा पार्थ विश्वास दाखवतो त्यावेळेस नंदिनीच्या फॅमिलीना सर्वांना खूप आनंद झालेला असतो, कारण आपली नंदिनी कुठे तर जाणार नाहीये. या पार्थचा सुद्धा नंदिनीवर विश्वास आहे, मग या लोकांचा का नाहीये असं पण इकडे धनंजय आणि शारदाला वाटत असतं. एकीकडे बिचाऱ्या आरुषी आणि काव्यासुद्धा खूप रडत असतात, त्यांना सुद्धा आपल्या ताईची खूप काळजी वाटत असते. नेमकं ताई आमच्या तिघींमध्ये खूप समजूतदार मुलगी आहे, ती अशी तशी जाणारी मुलगी नाहीये, का नंदिनी ताई गेली कुठे असेल असा प्रश्न या काव्याला आणि आरुषीला पडलेला असतो. दोघी बिचारे आपल्या वडिलांच्या तोंडाकडे बघत खूप रडत असतात, वडिलांना धीर देत असतात. एकीकडे आता वसूचा प्लॅन असतो की काही जरी झालं तरी ह्या पार्थशी ह्या नंदिनीचं लग्न होता कामा नये. एकदा नंदिनी गायब झाली की त्या नंदिनीच्या जागेवर माझ्या रम्याला मी उभं करणार आहे आणि तिचं लग्न या पार्थशी लावून देणार आहे, असा प्लॅन या वसूने दीपकला हाताशी धरून केलेला असतो. परंतु आता किती जरी काही केलेलं असलं तरी वसूचा हा प्लॅन फ्लॉप होणार असतो, कारण ज्यावेळेस इथे लग्नामध्ये खूप अनावर होत असतो, हा आपला पार्थ जेव्हा या नंदिनीला शोधायला निघालेला असतो तेव्हा दौलत मामासुद्धा या पार्थला अडवत असतात आणि भावकीतली जी काही लोक आहेत ती सुद्धा ह्या पार्थला बोलत असतात की इथे ह्या लग्न मंडपामधून नवरदेवाला कुठेही जाता येणार नाहीये असं पण इकडे जेव्हा भावकीतली लोक बोलत असतात तेव्हा हा पार्थ खूप भडकलेला असतो. पार्थ सर्वांवर खूप ओरडतो आणि पार्थ बोलतो की नेमकं माझ्या नंदिनीला शोधायला गेल्यापासून कोण अडवतं तेच मी बघतोय.
त्यावेळेस आता इकडे विक्रम काकासुद्धा सर्वांना खूप काही शांत करण्याचा प्रयत्न करत असतो, परंतु कसलं काय अजिबात कुणी शांत राहायला तयार नसतात असतात. दुसरीकडे आता ही मधू जी असते ती मधूसुद्धा या वसूला खूप काही दोघी एकमेकींशी साथ देत असतात, कारण सारखा सारखा सुद्धा ही मधू तो व्हिडिओ प्ले करून देत असते. आता सर्वजण या मधूवर खूप ओरडत असतात की तू कशाला तो व्हिडिओ प्ले करून देते. त्यानंतर इकडे दुसरीकडे आता असं बघायला मिळतं की नंदिनी जेव्हा गाडीमध्ये असते तेव्हा हा जो काही दीपक असतो तो वेळोवेळी या नंदिनीला खूप काही त्या रुमालावर ती पावडर टाकून बेशुद्ध करण्याचा प्रयत्न करत असतो, परंतु या नंदिनीला पाच दहा मिनिटांनी का होईना ती शुद्ध येतच असते. आता ज्यावेळेस इकडे जीवा हा या नंदिनीला शोधायला आलेला असतो त्यावेळेस आता जीवाची गाडी ही समोरून येते. इकडे आता ही नंदिनी ह्या दीपकला खूप काही गाडीमध्ये त्रास देत असल्यामुळे आता दीपक ह्या सँडीला बोलतो की गाडी थोडीशी फास्ट काढ. त्यामुळे आता सँडी ह्या दीपकच्या सांगण्यानुसार जेव्हा गाडी जास्त फास्ट चालवत असतो त्यावेळेस समोरून जेव्हा जीवाची गाडी येते, नेमकं जीवा विचार करतो की ही ही गाडी एवढी फास्ट कशी, आणि त्याच वेळेस आता जीवा गाडीच्या खाली उतरतो आणि ह्या सँडीला बोलतो की काय रे, एवढी कुठे गाडी फास्ट चालवतात का? तर सँडी बोलतो की आमच्या गाडीमध्ये पेशंट आहे, त्यामुळे आम्हाला थोडंसं अर्जंटली जायचं आहे. परंतु जेव्हा आता नंदिनी शुद्धीवर आलेली असते तेव्हा समोर आता जीवा ह्या नंदिनीला दिसतो. आता समोर जेव्हा जीवा दिसतो तेव्हा नंदिनीला खूप आनंद होतो. नंदिनी बोलते की बा बरं झालं जीवा तरी माझ्या मदतीला धावून आला. आता ही नंदिनी खूप काही आरडाओरड करण्याचा प्रयत्न करत असते, परंतु नंदिनीच्या तोंडाला थोडासा या दीपकने रुमाल बांधलेला असतो, त्यामुळे नंदिनीचा आवाज या जीवापर्यंत जाणं अशक्य असतं. तरी पण आता जीवा ह्या नंदिनीला शोधायला तर आलेलाच असतो. नंदिनी आता गाडीमध्ये आहे की काय असा प्रश्न जीवाला पडतो. आता जीवा लगेच या सँडीच्या गाडीजवळ येतो. तर आता इकडे हा दीपक जो असतो तो सँडीला बोलतो की गाडीची काच अजिबात खाली घ्यायला सांगायची नाहीये. तर सँडी ठीक आहे असे बोलतो, परंतु इकडे नंदिनी खूप हातवारे करत बोलत असताना हे जीवाला काचामधून दिसतं. जेव्हा काचमधून हे सर्व काही दिसतं तर आता जीवा गाडीजवळ येतो आणि या नंदिनीला बघत असतो. आता जीवाला कळतं की नक्कीच नंदिनी या गाडीमध्ये आहे, काही झालं तरी आता आपण नंदिनीला येथून वाचवायचं असा हा जीवा आपल्या मनाशी बोलतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की जेव्हा आता पार्थ या नंदिनीला शोधायला निघालेला असतो तेव्हा हे जे काही भावकीतले लोक असतात हे या पार्थला नंदिनीला शोधायला काही जाऊन देत नसतात. त्यामुळे आता ह्या भावकीतील लोकांनी खूप काही तिथे आरडाओरड करत एक खूप मोठा दगड ह्या आपल्या मालिनीला जो काही मारलेला असतो तो मालिनीच्या डोक्याला चांगलाच लागलेला असतो. त्यामुळे मालिनीच्या डोक्यातून खूप रक्त येत असतं आणि आपला पार्थ आता आपल्या आईच्या डोक्याला एवढं लागलंय म्हणून आपल्या आईला जवळ घेतो आणि तिच्या डोक्यामध्ये जे काही त्या दगडाचे छोटे छोटे तुकडे गेलेले असतात ती हळूहळू काढत असतो.
आणि इथे तर आता अनिरुद्ध आलेला असतो. अनिरुद्ध बोलतो की अहो शेवटी पाहुणे आहेत हे आपले, तुमचे पाहुणे झाले आहेत, पाहुण्यांना असे दगडफेक करत असतात का? त्या ताईंना आतमध्ये घेऊन जा असं पण अनिरुद्ध सर्वांना सांगत असतो. त्यानंतर इकडे सर्वजण शांत झालेले असतात, कारण अनिरुद्धने सर्व काही शांतता केलेली असते. इकडे आता पार्थला खूप राग असतो, कारण आपल्या आईला आज दगड मारला ना त्यामुळे आईची काय अवस्था होऊन बसली स्वतःच्या मुलाच्या लग्नात, असं पण पार्थच्या मनाला वाईट वाटत असतं. दुसरीकडे आता पार्थ हा आपल्या आईला इकडे घरामध्ये घेऊन येतो. त्यानंतर आता इकडे दौलत मामा ह्या आपल्या भोसलेंना सांगतात की तुम्ही काही करा, परंतु आता काय निर्णय घ्यायचा तो तुम्ही घेऊ शकता, कारण इथे खूप आरडाओरडा करणारे भावकीतली लोक आहेत. आम्हाला इथे गावामध्ये राहायचं आहे, पुढच्या महिन्यामध्ये आमच्या मुलींची लग्न आहेत. त्यावेळेस इकडे भोसले बोलतात की हे बघा, आता जो काही निर्णय घ्यायचा आहे तो तर घ्यावाच लागणार आहे. त्यावेळेस आता इकडे हा आपला अनिरुद्ध जो असतो तो बोलतो की मी अशी तशी वरात जाऊन देणार नाहीये, लग्न तर होणारच, परंतु आता लग्न ह्या आपल्या धनंजयचे दोन नंबरची मुलगी आहे तिच्याशी होणार आहे. असं जेव्हा आता हे अनिरुद्ध सर्वांसमोर बोलतात तेव्हा तर काव्याला खूप मोठा धक्का बसतो, कारण आरुषी व काव्या जवळच उभे असतात. आता तर आपलं प्रेम जीवावर आहे आणि आता हे काय सांगतात, काय तर पार्थशी लग्न करायचं, असा खूप मोठा प्रश्न या काव्याला पडलेला असतो. काव्याच्या पायाखालची जमीन सरकलेली असते, कारण मित्रांनो काव्याचं आणि जीवाचं एकमेकांवर खूप प्रेम असतं. आणि ज्यावेळेस आता ह्या अनिरुद्ध भोसलेचा हा निर्णय ऐकताच इकडे वसूच्या आणि मधूच्या पायाखालची जमीन सरकलेली असते, कारण आता ह्या वसूचा वेगळाच प्लॅन असतो की माझ्या रम्याचं लग्न पार्थशी झालं पाहिजे, काही झालं तरी हे झालंच पाहिजे असं या रम्याने आणि ह्या वसूने ठरवलेलं असतं. इकडे मधू आणि वसू तर एकमेकींकडे बघत राहतात, परंतु आता भोसलेंचा जो काही निर्णय असतो तो अंतिम निर्णय असतो, त्यांच्या पुढे कुणी बोलायला तयार नसतं. वसू तर खूप टेन्शनमध्ये येते, आता काय करावं. त्यानंतर आता हा अनिरुद्ध भोसले सर्व गावकऱ्यांना शांत करतो आणि बोलतो की मला थोडंसं बोलायचं आहे, तेवढं मला बोलू द्या, एकदा मला माझं बोलणं झालं की कुणाला काय बोलायचं ते बोला, असं पण आता अनिरुद्ध भोसले सर्वांना सांगतो. दुसरीकडे आता जेव्हा हे भोसले बोलतात की हे बघा धनंजयराव, काय निर्णय घ्यायचा तो शांततेत घ्यायचा आहे, कारण आता जे झालं ते झालेलं आहे. तुमची जी काही मोठी मुलगी नंदिनी आहे ती लग्न मंडपामधून गेलेली आहे, त्यामुळे मला असं वाटतं की तुम्ही ह्या मुलीच्या जागेवर तुमची दोन नंबरची मुलगी जी आहे तिला ह्या लग्न मंडपामध्ये लग्नाच्या नवरदेवाच्या समोर उभं करा आणि हे लग्न लावून घ्या, यामध्ये कुठलाही अडथळा येणार नाही, असं पण इकडे आता जेव्हा अनिरुद्ध भोसले आपला निर्णय सांगतात त्याचवेळेस आता शारदा आणि धनंजय एकमेकांकडे बघतात, कारण हा जो निर्णय घ्यायचा असतो तो आता ह्या आईवडिलांना सुद्धा घ्यायचा असतो. त्यामुळे आता शारदा आणि धनंजय एकमेकांकडे बघत राहतात आणि इकडे आता काव्या तर खूप टेन्शनमध्ये येते, आरोशी सुद्धा इकडे आता आपल्या बहिणीकडे बघत राहते, परंतु आता काव्याला टेन्शन येतं की जीवा तर आपल्या नंदिनीला शोधायला गेलेला आहे जीवा अजून इथे आलेला नाहीये, हे जर जीवाला समजलं मी पार्थशी लग्न करते तर काय मोठे पुढे काय होईल असा प्रश्न आता ह्या आपल्या काव्याला पडलेला असतो. आणि मित्रांनो बघा, नियतीचा एक आता खूप मोठा चमत्कार होणार असतो. त्याच ठिकाणी आता हा जीवा जो आहे तो आपल्या नंदिनीला घेऊन तिथे आलेला असतो. आता जेव्हा आता जीवा तिथे येतो आणि खूप मोठ्याने बोलतो की आणलं मी नंदिनीला. आता सर्वजण या जीवाकडे बघत राहतात आणि तिथे नंदिनी आल्यामुळे आता सर्वजण नंदिनीकडे बघत राहतात. इकडे पार्थला तर इतका काय आनंद होतो, पार्थ लगेच नंदिनीकडे पळतच जातो आणि काव्याला सुद्धा खूप आनंद होतो. परंतु वसूचा आणि ह्या दीपकचा जो काही प्लॅन आहे तो फ्लॉप झालेला असतो. कारण आता नंदिनी आल्यावर नंदिनी सर्व काही सांगितलेला घडलेला प्रकार आता सर्वांना सांगणार आहे आणि मग वसूचं आणि ह्या दीपकचं कट कारस्थान कसं सर्वांसमोर येणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर मित्रांनो, आता नंदिनी आणि पार्थचा लग्न सोहळा पुन्हा कशा प्रकारे पार पडणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे तर अगदी मनापासून धन्यवाद.